सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा पंधरावा, माझा जिल्हा माझे राज्य याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते?
उत्तर. संत्र्याचे पीक महाराष्ट्रात अमरावती, नागपूर व वर्धा ह्या जिल्ह्यांच्या भागात घेतले जाते.
दोन. नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात?
उत्तर. नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोकण भागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व ठाणे या जिल्ह्यांतील भागात घेतली जातात.
तीन. तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिहा.
उत्तर. आमच्या भागात मराठीची अहिराणी बोली बोलल्या जाते.
चार. महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती?
उत्तर. वैनगंगा नदी ही महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते.
पाच. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते?
उत्तर. राज्यातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते.
सहा. एक मे आपल्या राज्यात कशासाठी साजरा करतात?
उत्तर. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे रोजी झाली, म्हणून एक मे ला आपल्या राज्यात महाराष्ट्र दिन साजरा करतात.
आ. कृती करा, तुमच्या आवडत्या सणाचे चित्र काढा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.